सोलापूरच्या सर्वांगीण विकासाचे मुद्दे मांडण्यासाठी खासदार प्रणिती शिंदे संसद भवनात. सोलापूर लोकसभेच्या नवनिर्वाचित खासदार प्रणितीताई शिंदे यांनी संसद भवनात घेतली लोकसभा सदस्यत्वाची शपथ. 42 सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या युवा अभ्यासू, अनुभवी, एकनिष्ठ पहिल्या महिला खासदार प्रणितीताई शिंदे यांना शुभेच्छा. बदल गरजेचा होता. अशी माणसे निवडून येणे ही काळाची गरज होती. सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही ज्या उमेदवारास मतदान केले असे कार्यसम्राट आमदार कुमारी प्रणितीताई शिंदे आता खासदार पदाची शपथविधी घेऊन कारकिर्दीस सुरुवात करत आहेत. अशा लढाऊ युवा संसदेत गेल्या याचं खूप समाधान आहे. धन्य ती जनता ज्यांनी या रणरागिणीला निवडून दिलं. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जी आपुले या जगद्गुरू तुकोबांच्या अभंगाला सार्थ ठरवीत जनवात्सल्याचा वसा घेऊन जाईजुई विचारमंचच्या माध्यमातून सामाजिक आणि राजकीय कार्याची सुरुवात करत जनतेचे मने जिंकत सातत्याने सलग 15 वर्ष काँग्रेस पक्षाच्या कर्तव्यदक्ष लोकप्रतिनिधी लोकप्रिय आमदार प्रणितीताई शिंदे यांनी आपल्या प्रामाणिक कामाचा जनमानसांवर नेमका ठसा उमटवला आहे. आणि परवाच झालेल्या लोकसभा निवडणुकीत ज्याच्या डोक्यात जातपात धर्मपंथ कधीच शिरला नाही, ज्यांनी गेली 15 वर्ष सर्व धर्म समभाव जपत एकोपा निर्माण करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, विकासाच्या मुद्द्यावर बोलणाऱ्या सुशिक्षित लोकप्रतिनिधी खासदार म्हणून प्रणितीताई शिंदे निवडून आल्या.
मैं प्रणीति सुशील कुमार शिंदे, जो लोकसभा की सदस्य निर्वाचित हुई हूँ, ईश्वर की शपथ लेती हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगी। मैं भारत की प्रभुत्ता और अखंडता अक्षुण्ण रखूंगी तथा जिस पद को मैं ग्रहण करने वाली हूँ उसके कर्तव्यों को श्रद्धापूर्वक निर्वहन करूंगी। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान।